हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 16 एप्रिल, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखलं जातं. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यात येणारी प्रत्येक तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. तसेच याच दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत खूप प्रभावी आणि शुभ मानलं जातं. तसेच हे व्रत केल्यामुळे महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामंही पूर्ण होतात. आपल्या आयुष्यामध्ये एक आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज बुधवार भालचंद्र संकष्ट चतुर्थी, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही 1 वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडथळे दूर होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला मुलांसाठी गणपतीला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज बुधवारी करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला गेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहान असतील, कितीही मोठी असतील तरी सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर पहा, गणपती ज्याला विघ्नहर्ता प्रथम पूजनीय देवता मानलं जातं, तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे अडचणी दूर करणारे आणि नशीब हे सुधरवणारे देवता ओळखले जातात. तसेच गणपती बाप्पांना कला, विज्ञान, बुद्धी आणि शहाणपणाचे दैवत मानलं जातं. विद्यार्थ्यांसाठी ते ज्ञान आणि बुद्धी वाढवणारे दैवत आहेत आणि म्हणूनच गणपती बाप्पांना कला आणि विज्ञानाचे संरक्षक मानलं जातं. आणि म्हणूनच शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांची पूजा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात पण ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं खूप हुशार होती पण अचानकपणे मुलांमध्ये बदल तुम्हाला जाणवत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नसतील किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलं तुमची भरपूर शिकलेले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुलं मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांवरती वारंवार संकट येत असेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील आणि त्यामुळे त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नाही, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला आज देवघरातल्या तुम्हाला देवांची सर्व पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही मूर्तीवर अभिषेक करणार आहे तर ते अभिषेक केलेलं जे तीर्थ असणार आहे तर ते तीर्थ तुम्हाला मुलांना आवर्जून 1-2 थेंब प्यायला द्यायचं आहे. जर तुम्ही स्वच्छ पाण्याचा अभिषेक केलेला असेल तर 1-2 चमचे तुम्ही या मुलांना तुमच्या तीर्थ पाजू शकता. बाकीचं तीर्थ हे तुम्ही तुमच्या पिण्याच्या फिल्टरमध्ये किंवा माठामध्ये टाकायचं आहे. तसेच बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. लाल रंगाच्या जास्वंदाचं फुल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 वस्तू लागणार आहेत. तर तुम्हाला 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता सुपारीचे 2 प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी असते आणि दुसरी पूजेची सुपारी असते. तर उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो तर अगदी छोटी असते, तर ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. खाण्याची सुपारी ही मोठी असते तर त्यामुळे ती पूजेमध्ये वापरत नाही. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहे. आधी पूजेमध्ये वापरलेली नसावी किंवा कुठेही किडलेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. चांगल्या 2 बघून तुम्हाला सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत तुम्हाला 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे.
उपाय करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 सुपाऱ्या आणि त्या 2 हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे आणि एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. त्यानंतर 108 वेळेला ओम गण गणपती नमः या महामंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुला मुलींच्या प्रगतीत अडथळे दूर होण्यासाठी, तर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट विघ्न येऊ नये यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचा छोटासा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्याला गाठ मारायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही वेळासाठी ही पोटली गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर ती पोटली गणपती बाप्पांच्या समोरून उचलून घ्यायची आहे आणि आपल्या मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. आता तुमची मुलं शिक्षण घेणारी असतील तर शाळेमध्ये जाणारी असतील तर शाळेच्या बॅगमध्ये तुम्हाला एका साईडला ती पोटली ठेवून द्या आणि तुमची मुलं जर ऑफिसला जात असतील तर ऑफिसच्या बॅगमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे किंवा त्यांच्या खिशामध्ये पॉकेटमध्ये ठेवली तरीही चालेल. तर जेव्हा ही पोटली तुम्ही तुमच्या मुलांजवळ ठेवता तेव्हा तुमच्या मुलांचं संरक्षण होत असतं, मुलांसोबत गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं. जेव्हा शाळेत जाणाऱ्या मुलांजवळ ही पोटली असते तर तेव्हा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत असतो आणि म्हणून तुम्ही हा उपाय मुलांसाठी आवर्जून करा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचा 100% रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि आईला मासिक धर्म असेल तर स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.